Narayangaon Manjarwadi road, tomato मार्केटजवळ वारुळवाडी येथे भव्य होलसेल व रिटेल किराणा दुकान कोठारी किराणा मार्केटचे उद्घाटन बुधवार दिनांक 22 ऑक्टोबर रोजी परमपूज्य अनंत घोष उर्फ मौनी बाबाजी यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमाला परमपूज्य विपुल दर्शनाजी मसा आदिठाणा 6 यांचे शुभाशीर्वाद लाभले. या निमित्ताने युवा नेते अमित बेनके, भाजप नेत्या आशाताई बुचके, सोसायटी चेअरमन संतोष नाना खेरे, तालुका प्रमुख बाबू पाटे, विक्रांत पतसंस्थेचे संतोष वाजगे, माजी नगरसेवक ॲडव्होकेट जमीर कागदी, सरपंच शुभदा वावळ, सरपंच विनायक भुजबळ, सरपंच महेश शेळके, जिजामाता पतसंस्थेच्या राजश्री बोरकर, बाजार समिती संचालिका प्रियंका शेळके, जिल्हाध्यक्ष मकरंद पाटे, अर्थसंपदा पतसंस्थेचे रमेश मेहत्रे, ग्रामपंचायत सदस्य संतोष दांगट, हेमंत कोल्हे, जुबेर अतार, उद्योजक संजय वारुळे, विलास भळगट, निर्मल मुत्था, अशोक गांधी, राजेंद्र बोरा, तात्यासाहेब बोरकर, आनंद पोखरणा, परेश गुंदेचा, विजय मुनोत, शशिकांत लोढा, समीर इनामदार, मंडल अधिकारी राजेंद्र अडसरे, ग्राममहसूल अधिकारी रुपेश इलग, लायन्स क्लबचे अध्यक्ष अभिषेक भुजबळ, युवाशक्ती फाउंडेशनचे अध्यक्ष अशफाक पटेल यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजक व निमंत्रक स्वप्नील अशोक कोठारी, धीरज अशोक कोठारी, जागृती स्वप्नील कोठारी आणि रेशल धीरज कोठारी, तसेच सतीश कोठारी, राजेंद्र कोठारी, अभय कोठारी, सुरेश कोठारी, आनंद कोठारी यांसह कोठारी परिवारातर्फे उपस्थितांचे स्वागत करण्यात आले. दुकानाच्या उद्घाटनानिमित्त व दीपावलीच्या पार्श्वभूमीवर ग्राहकांसाठी खास ऑफर आणि लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले असून 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर 2025 या कालावधीत 2999 रुपयांवरील खरेदीवर लकी ड्रॉ कुपन देण्यात येणार असून भाग्यवान विजेत्याला सुझुकी ॲक्सेस 125 गाडी यांसह विविध बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. या नवीन दुकानात सर्व प्रकारचे किराणा व घरगुती वस्तू होलसेल व रिटेलमध्ये अगदी वाजवी दरात एकाच छताखाली उपलब्ध असून या ठिकाणी ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद लाभत आहे. आपली खरेदी कोठारी किराणामध्ये करून ग्राहकांनी आकर्षक ऑफर्सचा लाभ घ्यावा असे आवाहन कोठारी परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे.